हाय सगळ्यांना रक्षाबंधनच्या शुभेच्छा भावा बहिणींनो सगळ्यांना. माझं काय भाऊ आलं नाही तर बघा, पुण्याला असल्यामुळं आणखीन तर आलं नाही तर. सगळ्यांना फिरसे रक्षाबंधनच्या शुभेच्छा. आज आमच्या तिसरा सोमवारचा कार्यक्रम असतो बघा देवाचा. पोळ्याचा स्वयंपाक करून ती घेऊन जायचं असते. ये म्हणलं होतं भावाला आमच्या, अजून काय आला नाही पुण्यावरून, यायला टायमिंग लागते त्याला, येईल. तुमची झाली का रक्षाबंधन साजरी? आमची तर नाही बघा झाली अजून, त्यांना आलाच नाही अजून. दोन भाऊ आहेत बघा मला. आता आल्यानंतर परत रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा करता.